हमारे पुलिस सब इंस्पेक्टर शहीद श्री प्रकाश मोरे जी उस रात 40 मिनटों तक टेररिस्ट से लड़ते रहे। आज यहाँ माधवी जी, अनुष्का, मैं आपसे पूछना चाहूंगा कि शहीद प्रकाश मोरे जी की कौन सी बात आपको सबसे ज्यादा याद आती है?
नमस्कार माननीय मुख्यमंत्री आणि सर्व उपस्थित यांचे मी आभार मानते. त्यांचे माझे मिस्टर 26/11ला कामा हॉस्पिटलमध्ये शहीद झाले. माझ्या मुलीसाठी मी 2018ला ॲप्लिकेशन दिलं होतं जॉबसाठी, तर तिचा आता ऑक्टोबर 4ला त्यांची नियुक्ती मुख्यमंत्री साहेबांनी केली.
एक आमची छोटी बहीण अनुष्का प्रकाश मोरे हिला आपण आज या ठिकाणी अनुकंपाच्या अंतर्गत नोकरी दिलेली आहे. इतक्या वर्षानंतर आज तिला आपण न्याय देऊ शकतो ही खरोखर मला असं वाटतं महत्त्वाची गोष्ट आहे. आणि याच्यामधल्या काही अडचणी देखील होत्या, कारण अनुष्का मोरे यांनी बी फॉर्म केलं होतं. महाराष्ट्र सरकारने एक विशेष बाब म्हणून MPSCला आम्ही विनंती केली की ही एक वेगळी अशा प्रकारची केस आहे, सगळ्या प्रकारचं क्वालिफिकेशन या ठिकाणी आहे आणि ज्यांनी बलिदान केलं त्यांच्या मुलीला केवळ काही नियमांचा त्या ठिकाणी अडसर आहे म्हणून आपण खालच्या पदावर द्यायचं हे काही योग्य होणार नाही. त्यामुळे तुम्ही एक विशेष बाब म्हणून आम्हाला या ठिकाणी MPSCतनं ते पद रिलीज करून द्या आणि त्यातनं तुम्ही शिथिलता द्या. आणि मी MPSCचे आभार मानतो की MPSCनेही ते कन्सिडर केलं आणि त्यातनं त्यांनी शिथिलता दिली.
त्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्र्यांचे आभार मानते.